नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या SK Education या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर आणि आपल्या polity P Y Q कोर्समध्ये. आजच्या भागामध्ये आपण दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संयुक्त मुख्य परीक्षेमध्ये polity चे जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचं अनालिसिस करणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या SK Education या ॲपवर polity P Y Q course सुरू केलेला आहे. या polity P Y Q कोर्समध्ये तुम्हाला टॉपिक वाईज जे सर्व टॉपिक्स आहेत त्यावर सर्व विचारलेले प्रश्न जे आहेत त्यांचं अनालिसिस करून दिलेलं आहे आणि एक्झाम वाईज फोल्डरमध्ये एक्झाम वाईज जे क्वेश्चन्स विचारलेले आहेत त्या क्वेश्चन्सचं अनालिसिस करून दिलेलं आहे. संपूर्ण प्रश्नांच्या प्रत्येक सेंटेन्समध्ये कोणतं कथन बरोबर आहे तर ते का बरोबर आहे, कोणत्या कलमानुसार बरोबर आहे, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार बरोबर आहे किंवा न्यायालयाच्या कोणत्या निर्णयानुसार ते बरोबर आहे हे संपूर्ण त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि एखादं कथन जर चुकीचं असेल तर ते का चुकीचं आहे याचं देखील विश्लेषण करून देण्यात आलेलं आहे. सो अशा प्रकारे हा विश्लेषण कोर्स जो आहे हा आपल्या SK Education ॲपवर उपलब्ध आहे, ज्याची संपूर्ण माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. सुरुवात करूया आजच्या आपल्या PAPER ANALYSISला. पहिला प्रश्न आहे, काँग्रेसच्या तज्ज्ञ समितीबाबत योग्य कथने ओळखा. आता बघा, संविधान समितीच्या आधी, संविधान सभेच्या आधी एक तज्ज्ञ समिती काँग्रेसने नेमली होती, ज्यामध्ये आठ सदस्य होते. त्या आठ सदस्यांमध्ये एक जवाहरलाल नेहरू होते की त्या तज्ज्ञ समितीचे, विशेषज्ञ समितीचे, एक्सपर्ट कमिटीचे अध्यक्ष होते. आता याबद्दल काही विधानं आपल्याला विचारलेली आहेत, ते विधानं आपण पाहूया. आठ जुलै एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने संविधान सभेसाठी साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने तज्ज्ञ समिती नेमली. आता बघा, या विधानामध्ये जर आपण व्यवस्थित पाहिलं तर एक तारीख दिलेली आहे आठ जुलै एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. कुणी? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने या पक्षाने संविधान सभेसाठी, जी संविधान सभा आहे त्यासाठी साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने एक तज्ज्ञ समिती नेमली होती. हे विधान अगदी बरोबर आहे. यामध्ये आठ जुलै एकोणीसशे शेहेचाळीस ही दिनांक बरोबर आहे. कुणी तयार केली होती? तर राष्ट्रीय काँग्रेसने तयार केली होती. त्यानंतर कशासाठी? तर संविधान सभेसाठी साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने कोणती समिती नेमली होती? तर तज्ज्ञ समिती, एक्सपर्ट कमिटी ज्याला आपण म्हणतो, ज्याचे अध्यक्ष हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. मग आता बघा, या ठिकाणी दुसरं विधान आहे, जवाहरलाल नेहरू या समितीचे अध्यक्ष होते. हे विधानही अगदी बरोबर आहे. या तज्ज्ञ समितीमध्ये, एक्सपर्ट कमिटीमध्ये टोटल आठ सदस्य होते. त्यामध्ये के संथानम होते, गाडगीळ होते, त्याच्यानंतर आसिफ अली होते, हुमायूं कबीर होते, जवाहरलाल नेहरू होते, के एम मुन्शी होते. अशा प्रकारे आठ सदस्य होते.
पुढचं विधान आहे के एम मुन्शी या समितीचे समन्वयक होते. हे विधान जे आहे हे विधान मात्र चुकीचं आहे. समन्वयक किंवा ज्यांना आपण संयोजक म्हणतो ते के एम मुन्शी नव्हते. के एम मुन्शी तर या समितीमध्ये एक सदस्य म्हणून काम पाहत होते. या ठिकाणी जे समन्वयक होते त्या समन्वयकांचं नाव होतं कृष्ण कृपलानी. त्यांचं नाव काय होतं? कृष्ण कृपलानी. हे समन्वयक होते किंवा हे संयोजक होते कशाचे? तर तज्ज्ञ समितीचे. म्हणजे क विधान जे आहे हे क विधान चुकीचं आहे. मग आपल्याला विचारलेलं आहे की योग्य कथन ओळखा. मग योग्य कथन अ आणि ब मध्ये आहे. अ आणि ब जर आपण पाहिलं तर ते ऑप्शन एक मध्ये आहे, म्हणजे ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघूया पुढचा प्रश्न. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार विधानसभेचे सभापती किंवा उपसभापती यांना पदावरून हटवण्याचा ठराव विचाराधीन असताना ते अध्यक्षपद भूषवू शकत नाही? आता प्रश्न अगदी क्लिअर आहे की भारतीय राज्यघटनेचं असं कोणतं अनुच्छेद किंवा असं कोणतं कलम किंवा आर्टिकल आहे की ज्यामध्ये आपल्या विधानसभेचे जे स्पीकर सभापती महोदय असतात ते किंवा विधानसभेचे जे उपसभापती असतात यांना पदावरून दूर करण्याचा प्रस्ताव समोर असताना किंवा प्रस्ताव किंवा ठराव विचाराधीन असताना ते अध्यक्षपद भूषवू शकत नाही, हे कोणत्या कलमामध्ये सांगितलेलं आहे? सो यामध्ये आहे अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी, दुसरा आहे अनुच्छेद एकशे ऐंशी, तिसरा आहे अनुच्छेद एकशे अठ्ठ्याहत्तर आणि चौथा आहे अनुच्छेद एकशे एकोणऐंशी. आता यामध्ये आपण क्रमाने बघूया की आधी अनुच्छेद एकशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काय सांगितलेलं आहे. अनुच्छेद एकशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सांगितलेलं आहे की विधानसभा आपल्या सदस्यांमधून शक्य होईल तितक्या लवकर एक अध्यक्ष आणि एका उपाध्यक्षाची निवड करेल. सो या ठिकाणी निवड करण्याबाबत आहे, म्हणजे आपलं ऑप्शन तीन जे आहे हे ऑप्शन तीन उत्तर होणार नाही. आता एकशे अठ्ठ्याहत्तर नंतर काय येणार आहे? एकशे एकोणऐंशी येणार आहे. आता एकशे एकोणऐंशी मध्ये काय सांगितलेलं आहे की एकशे एकोणऐंशी मध्ये सांगितलेलं आहे की विधानसभेचा जो अध्यक्ष आहे किंवा विधानसभेचा जो उपाध्यक्ष आहे हा पदावरून केव्हा दूर होऊ शकतो. म्हणजे जर त्याचं सदस्यत्व गेलं तर तो विधानसभेचा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष राहू शकत नाही, किंवा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष एकमेकांना संबोधून आपला राजीनामा वगैरे देऊ शकतात, किंवा त्यांना हटवायचं असेल तर त्यांना तत्कालीन बहुमताने म्हणजे प्रभावी बहुमताने त्यांना हटवलं जाऊ शकतं. हे कलम एकशे एकोणऐंशी मध्ये सांगितलेलं आहे. पण आपल्याला काय सांगितलेलं आहे की त्यांचा ठराव हटवण्याचा ठराव विचाराधीन असताना ते अध्यक्षपद भूषवू शकत नाही. इथे हटवण्यासंबंधी सांगितलेलं आहे, परंतु अध्यक्षपद भूषवू शकत नाही हे या कलमामध्ये सांगितलं नाही आणि म्हणून हे विधान किंवा हे ऑप्शन आपलं करेक्ट उत्तर होणार नाही. त्यानंतर बघा एकशे ऐंशी आहे.
एकशे ऐंशी मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की जर अध्यक्ष आणि उपाध्यक्ष गैरहजर असतील तर अशा परिस्थितीत कोण अध्यक्षस्थान भूषवेल, किंवा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचं पद जर रिक्त झालं तर अशा परिस्थितीत कोण अध्यक्षस्थान भूषवेल, याबद्दलची सर्व माहिती हे एकशे ऐंशी मध्ये दिलेली आहे. म्हणजे हे देखील आपलं उत्तर होणार नाही. मग आपल्या आपल्याकडे फक्त एकच पर्याय शिल्लक राहिलेला आहे, अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी. आणि अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी मध्ये सांगितलेलं आहे किंवा जेव्हा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना हटवण्याचा ठराव जेव्हा विचाराधीन आहे किंवा प्रस्ताव विचाराधीन आहे अशा परिस्थितीत ते अध्यक्षस्थान भूषवू शकत नाही. ते फक्त पहिल्या फेरीत मतदान करतील, मत समसमान झाल्यास ते मत देऊ शकत नाही. हे सर्व कलम एकशे एक्क्याऐंशी मध्ये सांगितलेलं आहे आणि म्हणून ते अध्यक्षपद भूषवू शकत नाही हे अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी मध्ये सांगितल्याने अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी म्हणजे ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, संविधान सभेबाबत योग्य कथने ओळखा. संविधान सभेबद्दलची काही विधान आहे. पहिलं विधान आहे, संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी आयोजित करण्यात आली होती. मला वाटतं आता polity चा अभ्यास करणारा प्रत्येक विद्यार्थ्याला हे सेंटेन्स अगदी तोंडपाठ असेल आणि म्हणून हे विधान बरोबर आहे की संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी आयोजित करण्यात आली होती. पुढचं विधान आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. हे विधानही अगदी बरोबर आहे. सो बघा, अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे कुणाची, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची करण्यात आलेली आहे. सो हे विधानही कसं आहे, अगदी बरोबर आहे. आणि पुढे बघा, एच सी मुखर्जी व व्ही टी कृष्णमाचारी यांची संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. हे विधानही अगदी बरोबर आहे. म्हणजे तीनही विधानं जी आहेत हे तीनही विधानं अगदी बरोबर आहे. आणि एच सी मुखर्जी बाबत आपल्याला माहिती असेल की अल्पसंख्याक उपसमिती जी होती त्याचे हे अध्यक्ष देखील होते. सो आपल्याकडे तीनही विधान बरोबर आहे. सो योग्य कथन ओळखा आणि योग्य कथन म्हणजे वरीलपैकी सर्व, म्हणजे ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, राष्ट्रपती कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांची नियुक्ती करतात? हे विधान अगदी सोपं विधान आहे. हा प्रश्न अगदी सोपा आहे की राष्ट्रपती कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांची नियुक्ती करतात? अनुच्छेद एकशे पंचावन्न सर्वांना माहिती असेल. सो बघा ऑप्शन तीन जे आहे हे ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार आहे. अनुच्छेद एकशे त्रेपन्न मध्ये काय सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल आणि एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती करून एक राज्य दोन राज्यांसाठी एक राज्यपाल असू शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा अनुच्छेद एकशे चोपन्न मध्ये सांगितलेलं आहे की राज्याचा सर्व कार्यकारी अधिकार राज्यपाल यांच्यामध्ये निहित असेल, म्हणजे एकशे चोपन्न मध्ये त्यांची नियुक्ती सांगितलेली नाहीये. एकशे पंचावन्न मध्ये त्यांची नियुक्ती सांगितलेली आहे की नियुक्ती ही कशा प्रकारे होईल. त्यानंतर एकशे छप्पन्न एकशे सत्तावन्न मध्ये योग्यता आणि सेवा शर्त जे आहे ते सांगितलेले आहे. सो या पद्धतीने आपलं करेक्ट उत्तर काय होईल, ऑप्शन तीन होईल, एकशे पंचावन्न. पुढचा प्रश्न बघा, राज्याच्या नीती निर्देशक तत्वांमध्ये खालीलपैकी कोणत्या तत्वाचा समावेश करण्यात आलेला आहे? समावेश कशाचा आहे हे आपल्याला विचारलेलं आहे.
पहिलं विधान बघा, नागरिकांना म्हणजेच स्त्री आणि पुरुषांना उपजीविकेसाठी पुरेसे साधन मिळण्याचा समान अधिकार आहे. हे राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये कलम एकोणचाळीस जे ए उपकलम आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून हे विधान कसं आहे, अगदी बरोबर आहे की नागरिक असो त्यामध्ये स्त्री आणि पुरुषांना जे काही उपजीविकेचं साधन आहे ते मिळण्याचा दोघांनाही समान अधिकार आहे. म्हणजे पुरुषांनाच मिळालं पाहिजे असं नाही, तर नागरिकांना स्त्री आणि पुरुषांना समान अधिकार आहे. पुढे म्हटलेलं आहे की स्त्री आणि पुरुष दोघांसाठी समान कामासाठी समान वेतन आहे, हे देखील अगदी बरोबर आहे आणि हे कलम एकोणचाळीसच्या डी या उपकलमामध्ये सांगितलेलं आहे. सो हे विधान बरोबर आहे की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की असं म्हटलं जातं की स्त्री स्त्रिया जे आहेत ते काम कमी करतात म्हणून त्यांना कमी वेतन, पुरुष जे आहे ते जास्त काम करतात म्हणून त्यांना जास्त वेतन. परंतु भारतीय संविधानाचं कलम एकोणचाळीस डी जे आहे हे यामध्ये एक समानता आणतं की स्त्री असो किंवा पुरुष असो दोघांसाठी जे काही काम असेल त्या कामासाठी दोघांनाही समान वेतन दिलं पाहिजे. म्हणून हे विधान कसं आहे, बरोबर आहे. पुढे बघा, कामगार स्त्री आणि पुरुष यांचे आरोग्य आणि सामर्थ्य आणि मुलांच्या कोवळ्या वयाचा दुरुपयोग होऊ नये आणि आर्थिक गरजेमुळे नागरिकांना त्यांचे वय किंवा सामर्थ्य यांना न पेलणारा व्यवसाय करण्यास भाग पाडू नये, हे देखील भारतीय संविधानाच्या कलम एकोणचाळीस मध्येच सांगितलेलं आहे. परंतु इथे उपकलम जे आहे ते उपकलम असणार आहे ई आणि हे विधानही अगदी बरोबर आहे. सो हे सर्व कुठे सांगितलेलं आहे, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व जे आहे त्यामध्ये कलम एकोणचाळीस जे आहे त्यामध्ये हे सर्व तरतुदी जे आहेत त्या करण्यात आलेल्या आहे. सो राज्याच्या नीती निर्देशक तत्वांमध्ये कोणत्या तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे, तर सर्वांचा समावेश करण्यात आलेला आहे. अ, ब आणि क तीनही बरोबर आहेत. तर बघा ऑप्शन चार जे आहे हे ऑप्शन चार आपला आता करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, कोणत्याही राज्याच्या विधानसभेचे किमान आणि कमाल अनुमत संख्याबळ किती आहे? आता वेगवेगळे राज्य आहेत, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभा आहेत, प्रत्येक राज्यामध्ये विधानसभा आहे, परंतु लोकसंख्येनुसार प्रत्येक राज्यामध्ये विधानसभेच्या जागा वेगवेगळ्या असतात. म्हणून कलम एकशे सत्तर मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की विधानसभेच्या ज्या जागा असतील त्या मॅक्सिमम जास्तीत जास्त किती असल्या पाहिजे, जास्तीत जास्त असल्या पाहिजेत पाचशे, आणि कमीत कमी मिनिमम जो आकडा आहे हा मिनिमम किती असला पाहिजे, मिनिमम असले पाहिजे तर साठ, मिनिमम असले पाहिजेत साठ. हे कुठे सांगितलेलं आहे, तर हे सांगितलेलं आहे कलम एकशे सत्तर मध्ये की जास्तीत जास्त विधानसभांमध्ये सदस्यांची संख्या पाचशे असली पाहिजे आणि मिनिमम जे आहे ते साठ असले पाहिजेत. परंतु या कलमाला काही ठिकाणी अपवाद देखील आहे, जसं की सिक्कीममध्ये विधानसभा असून बत्तीस जागा आहे, गोवा आणि मिझोरममध्ये विधानसभा आहे परंतु त्या ठिकाणी चाळीस चाळीसच जागा आहेत.
सो आपण जर व्यवस्थित पाहिलं तर आपल्याला जे विचारलेलं आहे ते अनुमत संख्याबळ विचारलेलं आहे, तर मॅक्सिमम पाचशे असले पाहिजे आणि मिनिमम साठ असले पाहिजेत. सो बघा साठ ते पाचशे ऑप्शन चार मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि म्हणून ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते अनुच्छेद हे संविधानिक अधिकार किंवा कायदेशीर अधिकार किंवा भाग तीनच्या बाहेरील अधिकार या संबंधित आहे? आता बघा अनुच्छेद जो दोनशे पासष्ट आहे हा अनुच्छेद दोनशे पासष्ट संवैधानिक अधिकार आहे का? तर बघा दोनशे पासष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये आहे, तर हा संवैधानिक अधिकार आहे हे शंभर टक्के खरं आहे. आता पुढची अट काय आहे किंवा कायदेशीर अधिकार आहे का, म्हणजे कायद्याने दिलेला अधिकार आहे का? सो बघा जर संविधानिक आहे तर तो कायद्यानेही अधिकार होऊ शकतो. आणि पुढे म्हटलेलं आहे की भाग तीनच्या बाहेरील अधिकार आहेत का? सो भाग तीन मध्ये जर आपण पाहिलं तर भाग तीन मध्ये सर्व मूलभूत अधिकार आहे आणि अनुच्छेद दोनशे पासष्ट मध्ये सांगितलेलं आहे की कायद्याने प्राधिकार दिल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीकडून टॅक्स जो आहे तो वसूल केला जाणार नाही, टॅक्स घेतला जाणार नाही. कायद्याने प्राधिकार केल्याखेरीज म्हणजे जोपर्यंत कायदा बनवला जात नाही तोपर्यंत टॅक्स जो आहे तो नागरिकांकडून वसूल केला जाऊ शकतो. हे दोनशे पासष्ट मध्ये सांगितलेलं आहे. हा मूलभूत अधिकाराच्या बाहेरील अधिकार आहे, म्हणजे हे विधान अगदी बरोबर आहे. आता पुढचं विधान बघा, पुढचा अनुच्छेद बघा, अनुच्छेद तीनशे ए. सर्वांना माहिती आहे की आधी जो संपत्तीचा अधिकार होता, आधी जो मालमत्तेचा अधिकार होता तो आता कायदेशीर अधिकार झालेला आहे आणि त्याला आपण तीनशे ए मध्ये प्रस्थापित केलेला आहे चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने. सो हा आता मूलभूत अधिकाराच्या बाहेरीलही आहे, हा संवैधानिक अधिकारी आहे, म्हणजे हे कसं आहे, अगदी बरोबर आहे. त्यानंतर बघा अनुच्छेद तीनशे एक, अनुच्छेद तीनशे एक म्हणजे भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध यापासून वंचित करू शकत नाही, हे कलम तीनशे एक मध्ये सांगितलेलं. हा एक संवैधानिक अधिकार आहे, हा एक मूलभूत अधिकारांच्या बाहेरील म्हणजे भाग तीनच्या बाहेरील अधिकार आहे, म्हणजे हे विधानही कसं आहे, ऑप्शनही कसं आहे, बरोबर आहे. म्हणजे सर्व जर आपण पाहिले तर सर्व संवैधानिक अधिकार आहे, कायदेशीर अधिकार आहेत आणि भाग तीनच्या बाहेरील सर्वचे सर्व अधिकार आहेत, म्हणून वरीलपैकी सर्व हे आपलं करेक्ट ऑप्शन होईल, ऑप्शन चार. आता बघा पुढचा प्रश्न, स्वतंत्र विकास मंडळे स्थापन करण्याची जबाबदारी राज्यपालांची असते, खालीलपैकी कोणती राज्य यांच्याशी संबंधित आहे? बघा राज्यपालांवर एक जबाबदारी आहे. जर राज्यपाल महाराष्ट्राचे असतील तर त्यांना विदर्भ आणि मराठवाडा यासाठी स्वतंत्र विकास मंडळे स्थापन करावे लागतात. सो ऑप्शन विधान अ, ऑप्शन जे अ आहे ते बरोबर आहे.
त्यानंतर बघा गुजरातमध्ये देखील गुजरातचे जे राज्यपाल असतील ते भुज आणि कच्छसाठी स्वतंत्र विकास मंडळ जे आहे त्याची स्थापना करतील, हे विधान अगदी बरोबर आहे. आणि कर्नाटकमध्ये देखील स्वतंत्र विकास मंडळ कर्नाटकाचे राज्यपाल जे आहे ते स्थापन करतील, सो हेही बरोबर आहे. परंतु तामिळनाडूमध्ये मात्र असं नाहीये आणि म्हणून अ ब आणि क ही तीनही विधानं, तीनही ऑप्शन्स आपली बरोबर होतील. अ ब क जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन एक मध्ये आहे आणि म्हणून ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, जोड्या लावा संघ पद्धतीचे स्वरूप. आपली जी संघ पद्धती आहे ही कशी आहे? फेडरल सिस्टीम आहे. सो या फेडरल सिस्टीम बद्दल वेगवेगळे जे विचारवंत आहे त्यामध्ये के सी वेअर आहे, ग्रेनविल ऑस्टिन आहे, मॉरिस जोन्स आहे, पॉल ॲपलबी आहे. यांनी आपले काय विचार मांडलेले आहेत की भारताची जे संघात्मक रचना आहे, जे फेडरल सिस्टीम आहे त्याबद्दल या विचारवंतांचे मत जे आहे ते काय आहे. बघा के सी वेअर यांनी म्हटलं होतं की आपलं भारतीय जे फेडरल आहे, भारतीय फेडरल स्टेट जे आहे क्वासी फेडरल आहे, म्हणजे ते अर्धसंघात्मक आहे किंवा अर्धसंघीय आहे. आणि अर्धसांघिक ज्याला आपण म्हणू शकतो किंवा अर्धसंघीय ज्याला आपण म्हणू शकतो किंवा क्वासी फेडरल आपण ज्याला म्हणू शकतो. सो हे बघा या ठिकाणी पहिल्याचं चार जे आहे ते अगदी बरोबर होणार आहे. परंतु पॉल ॲपलबीचा जर आपण विचार केला तर के सी वेअर आणि पॉल ॲपली पॉल ॲपलबी जे आहेत यामध्ये एक असमानता आहे. जिथे के सी वेअर यांचं म्हणणं आहे की अर्धसांघिक आहे, क्वासी फेडरल आहे, तर तिथे पॉल ॲपलबी यांचं म्हणणं आहे की ॲब्सल्यूट फेडरल आहे. ॲब्सल्यूट फेडरलला आपण म्हणतो अत्यंत सांघिक. म्हणून पॉल ॲपलबी जे आहे हे पॉल ॲपलबी आपल्या भारतीय फेडरल सिस्टीम बद्दल बोलतात की ॲब्सल्यूट फेडरल आहे, अत्यंत सांघिक आहे. त्यानंतर मॉरिस जोन्स म्हणतात की बार्गेनिंग फेडरल आहे. बार्गेनिंग फेडरल, बार्गेनिंग ज्याला आपण काय म्हणतो, सौदेबाजीचा संघराज्यवाद. सो बघा या ठिकाणी तिसरं जे आहे हे तिसरं बरोबर होईल. आणि ग्रॅनविल ऑस्टिन यांचं भारतीय संविधानाबद्दल प्रत्येक वेळेस अत्यंत पॉझिटिव्ह अशी मतं आहेत. सो ग्रॅनविल ऑस्टिन काय म्हणतात की फेडरल सिस्टीम कशी आहे, सहकारी संघराज्यवाद आहे, कोऑपरेटिव्ह फेडरलिझम आहे. सो या पद्धतीने जर आपण पाहिलं तर अ साठी चौथी जोडी, सो पहिल्यामध्ये दोन आहे आणि दुसऱ्यामध्ये तीन आहे. अ साठी चौथी जोडी जर पाहिली तर ती ऑप्शन तीन आणि चार दोघांमध्ये आहे. मॉरिस जोन्स काय म्हणतात, सौदेबाजीचा बार्गेनिंग फेडरलिझम म्हणतात, म्हणजे तीन येणार. सो ब साठी तीन जे पाहिलं तर आपण दोघं ऑप्शन्स मध्ये बघतोय. त्यानंतर पॉल ॲपलेबी ॲब्सोल्यूट फेडरलिझम अत्यंत सांघिक जे आहे ते एक मध्ये आहे. सो क चं जर आपण पाहिलं तर क एक या ठिकाणी आहे, म्हणजे ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा उल्लेख नाही?
मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिपरिषद हे विधान अगदी बरोबर आहे. हे कुठे सांगितलेलं आहे? हे कलम एकशे त्रेसष्ट मध्ये सांगितलेलं आहे. कलम एकशे त्रेसष्ट मध्ये सांगितलेलं आहे की राज्यपालांना सल्ला देण्यासाठी एक मंत्रिपरिषद असेल आणि त्या मंत्रिपरिषदेचा मुख्य जो असेल तो मुख्यमंत्री असेल. राज्य मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी कलम एकशे चौसष्ट मध्ये सांगितलेली आहे. सो हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये आहे. राज्यमंत्र्यांचे राजीनामे, राज्याच्या मंत्र्यांनी राजीनामे कसे दिले पाहिजेत हे मात्र संविधानामध्ये सांगितलेलं नाहीये. आणि उपमुख्यमंत्री पद हे देखील भारतीय संविधानामध्ये दिलेलं नाहीये. सो राजनीतिक जो राजनीतिक सोय म्हणून, एक पॉलिटिकल फॅसिलिटी म्हणून उपमुख्यमंत्र्यांचं पद जे आहे ते आपण आपल्याला पाहायला मिळतं. सो क आणि ड जर आपण पाहिलं तर यांचा भारतीय राज्यघटनेमध्ये उल्लेख नाही. सो क आणि ड बघा ऑप्शन तीन मध्ये आहे. बघ ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, स्थापना वर्षाच्या चढत्या क्रमाने खालील घटक राज्यांची मांडणी करा. सो जसं जसं स्थापन झालेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेशच्या बद्दल आपण विचार केला तर हे अठरावं राज्य होतं. हिमाचल प्रदेश जे आहे हे अठरावं राज्य होतं. त्यानंतर नागालँड जे आहे, जसं बॉम्बे प्रांतामधनं महाराष्ट्र आणि गुजरात वेगळे झाले तर गुजरात पंधरावं राज्य होतं, तर नागालँड जे आहे हे सोळावं राज्य होतं. आणि हे कधी झालेलं आहे तर हे एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये झालेलं आहे. त्यानंतर हे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झालेलं आहे. अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश हे चोवीसावं राज्य आहे. अरुणाचल प्रदेश चोवीसावं आणि कधी झालं होतं? एकोणीसशे शहाऐंशी मध्ये झालं होतं. आणि त्यानंतर ओडिसाबद्दल जर आपण विचार केला तर जेव्हा ब्रिटिश प्रांत होतं तेव्हा ब्रिटिशांच्याच कालावधीमध्ये, ब्रिटिश कारकिर्दीमध्येच ओडिशा जे आहे ते एक भाषेच्या आधारावर वेगळं राज्य म्हणून निर्माण करण्यात आलं होतं. म्हणजे सर्वात आधी जर असेल तर सर्वात आधी कोणता आहे? ओडिशा. म्हणजे क सर्वप्रथम यायला पाहिजे. असं ऑप्शन शोधा की ज्यामध्ये क सर्वप्रथम आहे, तर बघा क एकाच ऑप्शनमध्ये आहे, म्हणून ऑप्शन दोन जे आहे हे आपलं करेक्ट उत्तर होईल. आणि बघा सर्वांना माहिती आहे की हिमाचल प्रदेश हा एक केंद्रशासित प्रदेश होता, त्यानंतर तो राज्यामध्ये बदलाव झाला. नागालँड आसाममधून वेगळं करण्यात आलं. अरुणाचल प्रदेश तर रिसेंटली एकोणीसशे शहाऐंशी मध्ये तयार करण्यात आलेला आहे. म्हणून ओडिसा जे आहे हे सर्वात यामध्ये जुनं दिसतंय. आणि असा जरी तुम्ही लॉजिक लावलं तरी तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे, क, ऑप्शन दोन. मग बघा ओडिशानंतर जर पाहिलं तर एकोणीसशे एकाहत्तर आहे, एकोणीसशे त्रेसष्ट आहे आणि एकोणीसशे शहाऐंशी आहे. मग ओडिसानंतर कोणते येत आहे बघा एकोणीसशे त्रेसष्ट येत आहे, म्हणजे क नंतर ब यायला पाहिजे. मग बघा या ऑप्शनमध्ये आहे का क नंतर ब? सो क नंतर ब या ऑप्शनमध्ये आहे. आता एकोणीसशे त्रेसष्ट नंतर एकोणीसशे एकाहत्तर येणार आहे. मग एकोणीसशे एकाहत्तर हिमाचल प्रदेश म्हणजे अ आहे, मग आहे का अ आपल्याकडे या ऑप्शनमध्ये आहे. सो हा पडताळाही योग्य होतोय. आणि शिल्लक राहिलेलं जे ड आहे अरुणाचल प्रदेश एकोणीसशे शहाऐंशी मध्ये, सो या ठिकाणी हे देखील कसं आहे अगदी बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन दोन हेच आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यांनी त्यांच्या राज्यात विधान परिषद बरखास्त केलेली आहे? पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल बघा, कलम एकशे एकोणसत्तर मी तुम्हाला ऑलरेडी आपल्या कोर्समध्ये सांगितलेला आहे आणि अनेक वेळेस आपण या कलमांचा जो आहे तो वापर करत असतो की जेणेकरून हे तुमचं तोंडपाठ देखील झालं पाहिजे की कलम एकशे एकोणसत्तर नुसार एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद जी आहे ती एस्टॅब्लिश केली जाऊ शकते किंवा ॲबॉलिश देखील केली जाऊ शकते. मग पश्चिम बंगाल जे आहे या पश्चिम बंगालमध्ये आधी विधान परिषद होती आणि नंतर यांनी विधान परिषद बरखास्त केलेली आहे आणि पुन्हा आता यांना विधान परिषद हवी आहे म्हणून यांनी तसा ठरावही पास केलेला आहे त्यांच्या विधानसभेमधनं. सो पश्चिम बंगालबद्दल जर आपण विचार केला तर यांनी आपली विधान परिषद यापूर्वी बरखास्त केलेली आहे. सो हे बरोबर आहे. त्यानंतर पंजाबमध्येही विधान परिषद होती, त्या ठिकाणची विधान परिषद जी आहे ती बरखास्त करण्यात आलेली आहे. सो हे विधानही बरोबर आहे. आणि तामिळनाडूमध्ये देखील विधान परिषद होती आणि तेथील विधान परिषद देखील बरखास्त करण्यात आलेली आहे. सो हे विधान देखील बरोबर आहे. आंध्र प्रदेशमध्ये विधान परिषद होती आणि त्यानंतर त्यांनी विधान परिषद बरखास्त केली. परत त्यांनी आंध्र प्रदेशमध्ये विधान परिषद स्थापन करण्यासाठी तसा ठराव पास केला, परत त्यांना परवानगी मिळाली आणि आता दोन हजार वीस मध्ये पुन्हा एकदा आंध्र प्रदेशने असा ठराव त्यांच्या विधानसभेमधून पास केलेला आहे की त्यांना विधान परिषद जी आहे ती ॲबॉलिश करायची आहे. सो या ठिकाणी तीनही जे आहेत तीनही ऑप्शन्स बरोबर आहेत की तीनही राज्यांनी आपली विधान परिषद बरखास्त केलेली आहे. सो वरीलपैकी सर्व म्हणजे ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, उद्देशपत्रिकेबाबत ज्याला आपण प्रस्तावना प्रियांबल म्हणतो खालीलपैकी योग्य कथन ओळखा. पहिलं कथन आहे बेरुबारी युनियन प्रकरण एकोणीसशे साठ मध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे मत मांडले की उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग आहे. बेरुबारी युनियन आणि उद्देशपत्रिका याचा तितका संबंध नाही, कारण बेरुबारी प्रकरण जे आहे हे कशाबद्दल होतं की आपल्या भारतीय संविधानामध्ये कलम तीन मध्ये सांगितलेलं आहे की एखादा भूभाग जो आहे तो भूभाग आपण आपल्या भारतीय राज्यक्षेत्रामध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो. कलम दोन मध्ये कलम तीन मध्ये सांगितलेलं आहे. एखादा भाग भूभाग जो आहे की जो आपल्या राज्यक्षेत्राचा नाही त्याला आपण आपल्या राज्यक्षेत्रामध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो, परंतु आपल्या राज्यक्षेत्राचा भाग जर दुसऱ्या देशाला द्यायचा असेल तर हे आपण साध्या बहुमताने करू शकतो का? याबद्दलचं जे उत्तर आहे ते उत्तर आपल्याला बेरुबारी प्रकरण नावाचं जे न्यायालयाने निवाडा दिलेला आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की घटना दुरुस्ती करूनच आपल्या राज्यक्षेत्राचा भाग दुसऱ्या देशाला देता येऊ शकतो. सो हे चुकीचं होईल. पुढे बघा, केशवानंद भारती प्रकरण एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग असल्याचे म्हटले आहे. हे विधान अगदी बरोबर आहे. आणि L I C of India प्रकरण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देशपत्रिका ही संविधानाचा अविभाज्य भाग असल्याचे म्हटलेले आहे. हे विधानही कसं आहे, बरोबर आहे. सो आपण पाहू शकतो ब आणि क ही दोन विधाने बरोबर आहेत की जे ऑप्शन दोन मध्ये आहे आणि म्हणून ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या तदर्थ न्यायाधीशाबाबत योग्य कथन किंवा योग्य कथने ओळखा. तदर्थ न्यायाधीश ज्यांना आपण ॲडहॉक जजेस असं म्हणतो. भारताचे राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची तात्पुरत्या कालावधीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे तदर्थ न्यायाधीश म्हणून नियुक्ती करू शकतात, हे विधान चुकीचं आहे.
आता हे विधान काय आहे त्याला आधी आपण समजून घेऊ, किंवा हा कन्सेप्ट काय आहे तो आधी समजून घेऊ. ज्यांना आपण ॲडहॉक जजेस म्हणतो, ज्यांना आपण तदर्थ न्यायाधीश म्हणतो, हे तदर्थ न्यायाधीश कोण असतात? जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये न्यायाधीशांचं कोरम कामकाज करण्यासाठी पूर्ण होत नाही, अशा परिस्थितीत कामकाज पूर्ण करून घेण्यासाठी काही तदर्थ न्यायाधीश जे असतात त्या तदर्थ न्यायाधीशांची सर्वोच्च न्यायालयांमध्ये नियुक्ती केली जाते. आता हे जे तदर्थ न्यायाधीश असणार आहेत हे उच्च न्यायालयातील न्यायाधीश असणार आहे. मग हे उच्च न्यायालयातील न्यायाधीश जे आहे हे उच्च न्यायालयातील न्यायाधीश तदर्थ न्यायाधीश म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टमध्ये ॲडहॉक जजेस म्हणून काम पाहू शकतात. मग यांची नियुक्ती कोण करणार? तर यांची नियुक्ती सुप्रीम कोर्टचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे ते करणार. कुणाच्या अनुमतीने, कुणाच्या पूर्वसंमतीने? तर राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने ते करतात. मग या वाक्यामध्ये काय म्हटलेलं आहे की भारताचे राष्ट्रपती न्यायाधीशांची तात्पुरत्या कालावधी म्हणजे तदर्थ न्यायाधीशांची तात्पुरत्या कालावधीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे तदर्थ न्यायाधीश म्हणून नियुक्ती करतात. या ठिकाणी भारताचे राष्ट्रपती नाही तर भारताचे मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जे आहे ते राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने या पद्धतीने तदर्थ न्यायाधीशांची नियुक्ती कोरम पूर्ण होत नसेल तर करतात. म्हणजे पहिलं विधान जे आहे पहिलं विधान चुकीचं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या बैठकीला उपस्थित असताना तदर्थ न्यायाधीशांना सर्वोच्च न्यायालयाचे सर्व अधिकार क्षेत्र, सर्व अधिकार आणि विशेष अधिकारांचा उपभोग घेता येतो, हे मात्र अगदी बरोबर असं वाक्य आहे. मग पहिलं विधान जे आहे हे चुकीचं आहे, दुसरं विधान बरोबर आहे. म्हणजे फक्त ब जे आहे हे योग्य असल्यामुळे ऑप्शन दोन आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कोणते अनुच्छेद राज्याच्या सार्वजनिक सेवांमध्ये न्यायपालिकेला कार्यकारी मंडळापासून वेगळे करण्यासाठी पावले उचलण्याचे निर्देश देतात? आता बघा, असे निर्देश भारतीय संविधानाने की न्यायमंडळ जे आहे किंवा न्यायपालिका जी आहे, न्यायपालिका जी आहे ही विधिमंडळ किंवा विधानमंडळ किंवा कायदेमंडळ ज्याला आपण म्हणतो की कायदेमंडळापासून स्वतंत्र असली पाहिजे. न्यायमंडळ हे कायदेमंडळापासून वेगळं असलं पाहिजे, स्वतंत्र असलं पाहिजे. हे कुठे सांगितलेलं आहे? तर हे कलम पन्नास मध्ये सांगितलेलं आहे. कलम पन्नास कुठे आहे? तर राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये आहे. आणि राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये असं सांगितलं आहे की न्यायमंडळ हे कायदेमंडळापासून सेपरेट असणे, पृथक असणे, वेगळे असणे याबद्दलची जबाबदारी कोणाची आहे? राज्याची आहे. सो बघा या ठिकाणी आहे का अनुच्छेद पन्नास ऑप्शन चार मध्ये आहे, म्हणजे ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. अनुच्छेद बावन्न मध्ये काय सांगितलेलं आहे? अनुच्छेद बावन्न मध्ये सांगितलेलं आहे भारताचा एक राष्ट्रपती असेल, म्हणजे हे आपलं ऑप्शन उत्तर होणार नाही. अनुच्छेद चौवेचाळीस तर सगळ्यांना माहिती असेल. अनुच्छेद चौवेचाळीस समान न्यायसंहिता, समान नागरिक कायदा जो आहे त्याबद्दल आहे. सो ऑप्शन टू आपलं उत्तर होणार नाही. अनुच्छेद अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रपतींची योग्यता जी आहे त्याबद्दल सांगितलं आहे, वयाचे पस्तीस वगैरे पूर्ण असले पाहिजे.
सो आपलं करेक्ट उत्तर जे आहे ते काय होणार आहे? अनुच्छेद पन्नास, ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. तर दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या संयुक्त मुख्य परीक्षेमध्ये polity चे हे सर्व महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात आली होती. या प्रश्नांचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर अशाच पद्धतीने वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते आपल्याला परीक्षांमध्ये विचारले जातात, त्यांची अचूक उत्तरं जी आहेत तुम्हाला देता येतील. आता या सिरीजमध्ये आपण काय करत आहोत आपल्या कोर्समध्ये की आता आपण एक्झाम वाईज अनालिसिस घेत आहोत. टॉपिक वाईज ऑलरेडी अनालिसिस तुम्हाला करून दिलेला आहे, म्हणजे संघ राज्य व त्याचे राज्यक्षेत्रावर आतापर्यंत एम पी एस सीने विचारलेल्या सर्व प्रश्नांचं अनालिसिस, नागरिकत्वावर विचारलेल्या सर्व प्रश्नांचं अनालिसिस, मूलभूत अधिकारांवर विचारलेल्या सर्व प्रश्नांचं analysis, D P S P, मूलभूत कर्तव्य, संसद असेल, विधानमंडळ असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, हे सर्व टॉपिक जे आहेत या सर्व टॉपिकवर टॉपिक वाईज प्रश्नांचा अनालिसिस आपला आता पूर्ण झालेला आहे. आता आपण एक्झाम वाईज म्हणजे जितके एक्झाम झालेले आहेत त्या एक्झाम वाईज क्वेश्चन्सचा आपण अनालिसिस करणार आहोत. कारण टॉपिक वाईज अनालिसिस करताना आपल्यासमोर फक्त टॉपिक असतो की त्याच टॉपिकचे प्रश्न येतात, परंतु एक्झाम वाईज अनालिसिस करताना वेगवेगळ्या टॉपिकचे प्रश्न आपल्याला एकत्रित सरावाला घेता येतात. सो दोन्ही प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपण या कोर्समध्ये करून घेत आहोत. पुन्हा एकदा या कोर्सला बद्दल जर तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन हवी असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही माहिती घेऊ शकता. Thank you so much. Take care. Bye.